नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजा येथील ग्रामदैवत श्री कामाक्षी देवीच्या दरबारात गुढीपाडव्याच्या निमित्ताने मराठी नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सुमारे 400 वर्षाची धार्मिक परंपरा असणारा हिंदू देवतांचा सोंगाचा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी गावातील सर्व धर्माचे लोक व बाहेर गावातील भाविक दर्शनासाठी येत असतात. सुमारे 300 ते 400 वर्षापूर्वी सिंदखेड राजा येथील राजे लखुजीराव जाधव यांच्या कालखंडात किनगाव राजा येथील गडीवर ग्रामदेवता कामाक्षा देवीची प्रतिष्ठापना केली होती.
जाती धर्माच्या लोकांना इथे मान आहे. सर्वात पहिले म्हणजे मातंग समाजाची ताटी, मांगाची ताटी इथे सजवल्याशिवाय ते कुठलंही सोंग निघत नाही. ती ताटी येऊन ज्यावेळेस इथे लागल्या जाईल त्याच्यानंतर इथलं सोंग निघतं.
कार्यक्रमाला श्रीकृष्णाच्या भव्य अशा मिरवणुकीने सुरुवात होते.
नंतर ती ताटी मुस्लिम समाजाच्या घरी म्हणजे आताराच्या घरी तिथेच तयार केल्या जाते, त्यांचा तो मान आहे. नंतर धनगर समाजाला ते देवीच्या शेपटीचा मान आहे, वाघाच्या शेपटीचा. 400-500 वर्षापासून हा आमचा उत्सव चालूच आहे, तो आजपर्यंत अखंड चालू आहे.
या सोंगाचा कार्यक्रम पाहण्यासाठी गावातील शेकडो महिला व पुरुष उपस्थित असतात. शेवटी कुस्त्यांचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. या कुस्त्यामध्ये अनेक जिल्ह्यातून नामांकित पहलवान या ठिकाणी आले होते. किनगाव राजा परिसरातील भाविक भक्तांसाठी अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या या सोहळ्याचे नियोजन श्री कामाक्षी देवी मंदिराचे पारंपरिक विश्वस्त राजे जाधव परिवार करत असतात. पाडव्याचा कार्यक्रम गावकऱ्यांच्या व पोलिसांच्या सहकार्याने अत्यंत चोखपणे पार पडला. Gajanan Kaduse, bureau report, Krushi Pradhan TV, Buldhana.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.